दैवा तेरे नाव पापतप निवारी मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्म परिगय दे जय देवा मोरेश्वरा. अहो सुंदर मस्तकी हो मुकुट साजेरा विशाल करद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भारी अकरा तेजस प्रसन्न कमळा देवा प्रसन्न कमळा मस्तके दुर्वांकुर जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्चे चरण कमळा ज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अति भोया सुरेख दंत शोभताये दलेले रत्नमाणे बरवे सोंडस दिससे आललिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्चे चरण कमळा वारू ज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित हो शोभते आहे ते परशु अंकुश हो मोदके पत्रभरे अमृत नागर सोन भेट यावरी मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्चे चरण कमळा वारू ज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यज्ञोपवीत सोज्वळ ताईत मिरत असे तेरा निर्मळ जायसे नागताफे पुष्पार परेम चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो कोटी गुणे परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्चे चरण कमळा वारू ज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से दोंदा तयावरी नागबंद सर्वांगे सेंदुरो वरी मिरवे सोग नय मंडळ शेख विजकटी आनंद कटिसुर आहे देवा कटिसुर शोभत आहे नकळा कडिवंद जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्चे चरण कमळा वारू ज्योती जय देव मोरेश्वरा.
वाळोपण ज्योती जय आसुकुमार जनसंघा पवित्र चरण वटुका भोवती सारे सज्वळ पाऊले काय वर्णू अंगली कासर नक्की चंद्र मिळवत असे नक्की चंद्र मिळवत असे समग्र परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्चे चरण कमळा वारू ज्योती जय देव मोरेश्वरा.
ओवाळो पण ज्योती जय. अहो चरणे तडवाके आनंद साजेरा रत्न सिंहासनी वाळो विघ्नारा दे मुक्ती मुक्ती सुखते धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळो विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
वाळो ज्योती जय वा मोरेश्वरा. अहो अनुपमित शोभा रे कोटे त्रिपुंडे त्रिपुंड रे केला मृगन बिलल्लाटे मृग काय वर्णू दिव्य कंदर्प कोटे कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक शोभे कंठे जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पा डोळते अजान दंड भाईवट शोभते डोलते चारी भुजा दशंगले मिरवते आयुधे सहिते का देवा आयुधे सहिते का बाबा मंगल मूर्ते जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना सदा जय देवा धुंडी राजा.
अभय अहो तो हे तुझे तुझे वरी होते पाताळ विचित्र नागबंध शोभे नवे मंडळ 14 विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वररत्न झळाळ जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अहो मेखला रत्न रेता जनजंगा नागरा पोटऱ्या गुल्फ दोन्ही आंदो कसा जेऱ्या तुडो रोताते महादका सुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू तेजल पल्या तारा जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अहो योगी धनी गम्य सिंहासने गणपत उभयाचारी शक्ती साम्य दत्तवे ते घालते विंजणवारे वरी चौर्या दाते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या धनी मंगल मूर्ती जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना अभय वर जय देवा धुंडी राजा.
अभय जय पूजेच्या प्रांती अभ्यंग करी अभ्यंग करी झडकरी उठे स्वामी लवकरी उठे स्वामी हे लवकरी रत्न घातले सुंदरी घातले सुंदरी तयावरी बैसे मोरया तयावरी बैसे बाप्पा क्षणे कभरी.
खचित आसन जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवा भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
पुष्पवासिक तेल आणले अपूर्व आणले अपूर्व, सर्वांगे चर्चेन, सर्वांगे चर्चेन.
स्वामी सुंदर नाना
उठणे तुझ लावे, उठणे तुझ लावे, यावे यावे मोरया, यावे यावे बाप, उशीर तुन लावे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
उष्णोदक देवा आणलेच कारणे, आणलेच कारणे, ह्या शोकमाता तया शोकमाता देऊ मी नेणे आपले घालीन तुझवरी, घालीन तुझवरी, सनात करे मोरे, सनात करे बाप्पा ये ये लवकरे.
हस्ते करुणी. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
ऐसे करुणा ऐकून आले गणपती, आले गणपती, समर्पिले तयासी, समर्पिले तयासी.
अनुक्रमे चित्ते आणून पीतांबर.
कासे कसेला, कासे कसेला, त्यांच्या प्रकाशे, त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओवा भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
कस्तुरी मळवट भारी रे केला, भारी रे केला, त्यावरी मुक्ता फळांच्या अक्षरा शोभल्या, बावन चंदन अंगे चर्चेला, अंगे चर्चेला, अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या.
कैसा. जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
आणून धूपदीप दाखविला भक्ती, दाखविला भक्ती, नैवेद्य समर्पिला नैवेद्य. मंगलमूर्ती त्रयोदशी गुणी तांबूल, मुखी शोभतो, मुखी शोभतो, सुरंग रंगीत दंत, सुरंग रंग दंत दिसतो सुरेख.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, आरती ओ भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेविली, पायी ठेविली, पंचप्राण कोणी पंचप्राण, ध्वनी पुष्पांजली वाहिली तुझसे, वाहिली तुझसे, पूजा मी करून येणे.
कैसी.
पूजा मी करुणे मद क्षमा करे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ भावार्थे ओ वाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
सुरेख मंचक कैसा घातला मंदिरे, घातला मंदिरी, तयारी पासोडा, तयारी पासोडा शोभे कोसरी.
नाना पुष्प याचे
तयारी शोभते, तयारी शोभते, तेथे निद्रा करे मर्या निद्रा कर तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवा भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
ऐसे से देवरे पौले गणपती, पौले गणपती, सिद्धे बुद्धे चरण, सिद्धे बुद्धे चरण
संवाद करते अज्ञान.
भक्तासी देतो गणपती, देतो गणपती, अनेक वर्णूने, अनेक वर्णूने रे मी अल्पमती.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवा भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
ऐसे सेज तुझे न वर्णवे वाणी, न वर्णवे वाणी, श्रमला शेषा, श्रमला शेष राहिला मौनी कृपा दीना लागोनी दासा लागोनी, दास तुझा विनवेतो, दास तुझा विनवेतो म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओवा भावार्थे ओवाळू एक चित्ते.
जय देव जय देव.
झाली पूजा उजळो आरती, उजळो आरती, भक्ती भावे पूजा, भक्ती भावे पूजा
करो विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कोसरी, करीतो कोसरी, कैसे पूजा तुझे, कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
उजळले दीप मनो मानसे, मनो मानसे, सुखे निद्रा करे मोरया निद्रा तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया रचिले कोसरे, रचिले कोसरी, भक्ती भावे तुझ, भक्ती भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके, नकळे लौकिके, केते भोग भोगो, केते भोग भोगो.
विपरीत जाती म्हणून तुझ शरण
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे, ऐसा भक्ती भाव, ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे, नकळे मानस, ऐसा सदोदित ऐसा देखिला भक्तासी Morya Gosavi म्हणे तुझसे. टाकेले वनवासी, टाकेले वनवासी.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तू चरणारुदये.
जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा केली आरती, केली आरती, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, भक्ती भावे तुझे, भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव. मयुरेश्वर माऊली भजनालो नमितो दुडुदुड धाव माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या अपराधांच्या क्षमा करीतो माऊली गमाय माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगिया बैसुनी भजना रंगीना भक्तजन पाऊली गबाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली ग माऊली. प्रेम पा माय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली. पाग्नी धरणी धरा पाग्नी धरणी धरा येईल कपिल साऊली गमाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे हरो आम, सकळ संकटे गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तुमरे गोसावी सद्गुरु. मंगल स्नान करतो गौरी बा, मंगल स्नान करतो गौरी. अनेक वाद्य वाजती भास्कळ. मंगल स्नान करतो गौरी बा, मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुगंध स्नेह जीवनी शिवकाया, सुगंध स्नेह जीवनी शिवकाया. गणराया. मंगल मंगल स्नान करतो गौरी बाळ. स्वरसरतेच्या उष्णोदके काया, सरतेच्या उष्णोदके काया. आनंदवे ते स्वास्यादि माया. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया, सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया. सुरवर अवघे मिळवून आले पहाया. मंगल स्नान कर, मंगल स्नान करतो गौरी बाळ. चिंता नमतो त्याचे पाया, चिंता नमतो त्याचे. धरणीधरा त्वामती द्यावी गुणगाया. मंगल स्नान, मंगल स्नान करतो गौरी बाळ. मैराबाई माझी आई करुणा तुला, मैराबाई माझी आई करुणा तुला. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुण, हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा. तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गण. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण कैसे वेद आणि पुराण. योग या क्रिया धर्म यांचे न नकया विघ्नारा धरणीरा देवा तरी धरणीरा. त्रिचराय बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पागड्या तुझे देव ठेवून या जगदी जातासे मंदिरे चाल रे मोरे सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. ऐसा घातला असे मंचक तया सुमन सुगंसा.
संगीत सुस्वरा श्रीदेव चिंतामणी देखो अनंत नारायण कुमार दाघ्याओ मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्याओ मंगल. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदिरतो आत्मस्थिती विडा घ्यावो मंगलमूर्ती. ऐसे कोनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिधला कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्याओ मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करीवाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो जो पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवीसाच्या जो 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 आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य मारिला जो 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 रे. बालक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण तरी जो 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 रे. ऐसा पाणा गाईला नाना पर्यळवीला चिंतामणी दासे विनवीला गणराया जवी जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पुनः ब्रह्मस्व शब्द आकाशी राहिला वायू निश्चय तेजे टाके दाहकत्व अपे सूर्यादोगत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्वी मन झाली निरंजन देवे लाविलो आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा पुरख ढुंडी मोरया ब्रह्मानंदी राही माया तन्मय काया माझ्या मोरया मोरम्या माय बापा हो सखया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश्वर.
येथून झाल्या विना आता करतो नमन. देवा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भरी शुभते कणे सेवावे अम्मा दासा आज्ञा धनिनामदिना रक्षपतित पावना रक्षपतित पावना. जय चिंता जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. चिंतामणी महाराज की. मंगलमूर्ती मोरया.